अरे भूषण आहे.
अहो बाई, जसं तुमच्या पुरीत ना तसं आमचा भाऊ आहे.
हा. हा. कुठे आहे तुझा भाऊ?
देऊ का आवाज? भाऊ इकडे येते का गं?
इकडे येतो का म्हणत जावा?
ते शब्द नाही म्हणा अचानक. ये बाबा, हे आमचा भाऊ.
हे तुमचा भाऊ?
हा, हे आमचा भाऊ.
ह्यो सुद्धा कलाकार.
आले मोठे कलाकार आहे. आज तुमचे तरी पुरीचे कार्यक्रम तर खेड्यापाड्याने होते.
अरे बाबा, खेड्यापाड्यानेच होते.
असे आमच्या भाऊचे कार्यक्रम कुठं कुठे होत नाही तरी विचारा.
कुठं कुठं होते दादा?
अहो एवढंच नाही, आता परवा दिवशी झालेला कार्यक्रम इथं.
कुठं होता?
इथं.
इथं कुठं?
इंग्लंडला.
इंग्लंडला.
हा.
बया बया बया.
त्याच्या आदल्या दिवशी त्याला शेजारी खेटून युरोपला.
हा. कुठं? बाई, मस्त मोठे माणसं आहेत.
कार्यक्रम नाद करायचा नाही, नाद.
हा. हा.
त्याच्या आदल्या दिवशीचा कार्यक्रम इथं.
कुठं होता? कुठं इथं?
न्यूझीलंडला.
बया.
एवढंच नाही, आता उद्याचा होणारा कार्यक्रम इकडे आंध्रात.
हा. कुठे? कोणत्या आंध्रात?
आंध्र प्रदेश म्हणणार का?
हा, आंध्र प्रदेश मध्ये.
हा, नका का त्यांना काही समजा.
दादा, तुमचा भाऊ सुद्धा कलाकार.
आमचा भाऊ साधा साधे असते नाही भाई आमचा भाऊ.
साधी नाही सांगता ना, तुझा पप्पा कसा आहे म्हणा.
वय त्याचा बाप.
शाबास रे बाप्पा, चांगलं वस्तू लावला आमच्या आईला बाबा. बाई, आमचा भाऊ का साधा माणूस नाही.
हा. कसं आहे?
अहो 350 स्कॉर्पिओ गाडी आहे आमच्या दादाकडे.
किती?
त्याला 350 स्कॉर्पिओ, स्कॉर्पिओ.
जर कधी आमचा भाऊ सकाळी स्कॉर्पिओ घेऊन जर संडासला गेला ना, येताना पायी पायी येतो.
हा. कमून हो?
उष्ट्या गाड्या वापरीत नाही.
म्हणजे उष्ट्या गाड्या वापरत नाही, बरोबर आहे.
उष्ट्या गाड्या वापरीत.
हा.
875 हेलिकॉप्टर आहेत.
875 हेलिकॉप्टर.
875 हेलिकॉप्टर. जर दादाचे वडील कधी दुधाला हेलिकॉप्टर घेऊन गेले,
हा. दुधाला जर हेलिकॉप्टर घेऊन गेले, कमून हो?
येताना पायी पायी येतो. उष्ट्या वस्तू वापरीत नाही मी. एवढंच नाही, 1500 वाईन शॉप आहेत आमच्या दादाचे.
हा.
Wine shop.
ठेपा बरं तो ध्यानात राहतो.
उगाच वाढून चाललंय का तो?
हा.
1500 वाईन शॉप आहेत दादा.
असते ना, असते.
आणि कमीत कमी 10-12 हजार एकर जमीन आहे.
असं ना.
आणि त्या वावराच्या कडीनं
हा.
त्या वावराच्या कडीनं चिल्लरीचे बांध घातले बायांनी.
हा. चिल्लारीचे, पैशाच्या चिल्लारी.
हा.
चिल्लरीचे बांध आहे, 3500 एकर जमिनीला आपले.
350 एकर, 3500 एकरात चिल्लरीचे बांध घातले.
हा.
एवढंच नाही बाई, आम्ही ना नोटाने नुसते पोते भरले.
हा. नोटाने पोते भरले.
पोते भरले पोते बाई, तुला खोटं सांगत नाही, माझ्या दोनशे एकराचा पोल्ट्री फार्म आहे.
हा.
सकाळ सकाळ जर मी कधी इकडे गावा शिवाला निघालो ना, तर कोंबड्याला मी मुरघास टाकीत नाही बाई.
हा. मग काय टाकीत आहो?
कोंबडे खाते टाकीत नाही.
मग?
नोटा टाकीतो, नोटा कोंबड्याला खायला.
लईच मोठी हस्ती हो तुमची.
हा, नाद करायचं.
नाही बाई पाहिल्यापासून.
बाई, लय पैसे आमच्या दादाकड.
हा.
एवढा पैसा असून आमच्या भाऊचा एकच प्रॉब्लेम फक्त.
हा. काय प्रॉब्लेम आहे?
खायचा आणि घालवायचा.
काय मोठेपणा सांगत होता आणि काय चव आली तुम्हाला.
पाटवाड्याच्या शेंड्यावर गेला खाली आपली तर भाऱ्या.
गपचे बाईस, आपल्याकडे खाय प्यायचं झाड आहे, भाकर पाहिजे टोल आहे म्हणून.
भाऊ, तो भाऊ एवढा कलाकार आहे ना.
हो.
अरे त्या बाईला सांगायचं राहिलं जरा मोठ्यापणा सांग मायवाला.
एवढं तुला करे.
हे अंबानी फेंबानी टाटा बिर्ला म्हणा याच्या दुकानातून उधार सामान नेते म्हणा बोल तिला.
सकाळी नाश्ता सांगतो ना बाई, बरं का ओ बाई?
हा?
हा.
ते तुम्ही टाटा बिर्ला अंबानी आहेत ना, सगळं आमच्या भाऊकडे उधार घेऊन जाते.
हा.
अरे अरे, आता अंबानी पोराचं लग्न झालं का, सगळा किराणा भाऊच्या दुकानातून आता उधारी वर.
काय? हा.
हा, आता सहा सहा महिने उधार देत नाही मुकेश अंबानी मायवली.
नसन घेत भाऊ, तारमळ आहे त्याची.
मोठेपणा सांग त्याला, मोठेपणा सांग जरा.
बर का बाई?
बर का भारत,
हा.
हो.
त्यालाच पडू नको तू.
नाश्ता सांगतो बाई, बरं का?
हा हा
बरं का बाई?
काय?
भारत बोलायला विसरू नकोस तू.
आमचा भाऊ आहे ना. नाही नाही.
चला.
बरं का बाई?
हा.
आमचा भाऊ आहे ना.
बर का भारत,
हा.
गप ना. बोलून दे ना मला.
मी म्हणलं तुझ्या ध्यानात नाही राहायचं.
काय म्हणणे बाई तुमचं?
अरे भाऊ, तुझा भाऊ एवढा कलाकार आहे, एवढी मोठी हस्ती, त्याला म्हणा माय पोरी संग नाचून दाखव.
हा. हा. आज करत का?
हा.
भाऊ इकडे.
हा
आता ते काय म्हणतात ना, जिथं काय म्हणतात ना, आता आगीच्या घरात हात घातलेला आहे आपण.
हा.
आता ही जरी सवय आहे आपल्या.
तिचं तिचं म्हण.
आता आहे ना, जर त्या बाईच्या पुरी संग नाचायचं, जर तुझा हरला ते बाई तुला आणि मला हागोस तर मारीन, का म्हणून हागला म्हणून मी मारीन.
ए, तुझ्या
घेते चालेल बाय, बर का बाई?
मी आहे ना रे? हा.
ओके.
डन का?
डन.
मंजूर आहेत बाई.
बोलू का?
हा बोलो.
पोरी बोलू का माझ्या?
हा बोलो.
बोलवता पुरीला येतो काय हिच्या पुरीला.
थांब ना, तुला बुट्ट्या वांग्या सांगते ना, थांब ना. ही पाय माय पोरगी आहे.
हो होय बाबा.
ऐ, ऐ.
हो तुमच्या दोघात मम्मी कोण आहे पोरगी कोण आहे?
ए, ए.
अरे हो, ही माझी मम्मी, तिची मुलगी.
हा.
असं आहे ते.
असे
तसं नाही, ही तिची आई आणि ही तिची मम्मी.
होय.
ए, ही बघ मुलगी माझी.
ते आपल्याला नाही जमत भाऊ.
नको.
बाई मला सांगा, या पोरीच्या टायमाला तुम्ही रामकाठ खाल्ली होती काय?
काय?
ती वाढली कशी?
वय माग तू.
हिला बघा, हिला बघा.
नाही.
चल दोन नंबरची.
तिकडे कुठे चालले?
ए,
आओ! बाबा, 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 बाई, मी इमानदारीने बोलणार माणूस आहे.
हा, बोला ना.
मी कधीच खोटं बोलत नाही.
काय झालं?
मला इमानदारीने सांगा, ह्यो मोबाईल कोणत्या कंपनीचा आहे? विवोचा. हे आपल्या भारतात तयार होत आहे का नाही?
हा.
गॅरंटीड वस्तू आहे का नाही?
हा.
मोबाईलची गॅरंटी आहे का नाही?
हा.
बोलत जरा मग जरा.
हा.
बाई, ही नाही जमायची बुवा आपल्याला.
हा. का मग?
ही मीडियमची आहे ना.
ती नाही जमत का? हा, मग मधलीला बोलीते.
हे बोलून.
चाल ग बाई दीदी.
दीदी बुवा.
चल बाई. ए बेटा, चल बाई, तेरे को झुमका लेके दे दे, चल. हाँ दाजी.
मला रेल्वेच्या पुलाखाली घालून रे.
आ जा ना.
हा, नको, आजा आजा मेला त्या दिवशी.
तेरे को देती ना बाई झुमका, चल ना.
झुमका तो आहे, तिकडंच लाव बाई.
ओ दाजी.
ते गाडीला झुमका लाव नाही तर
अहो चला ना नाचायला, चला नाचायला चला दाजी.
येताना माग आणि हिला पाहून मला 3 दिवस संडास व्हायची नाही.
तुम्हाला मेथीची भाजी खाऊ घालते ना दाजी, चला ना.
आणि हे
अहो दाजी,
माझा कलर उचकून टाकीन, हिला माग आण गं बाई.
तुम्हाला फोडी फोडी देतो ना दाजी.
चल बाई पिल्लू.
अरे बाई पिल्लू.
का रे? तुला काय आम्ही काय डसतो काय? हा, तुला आम्ही डसतो?
मला संडास आली.
हे नाही चालत, ते नाही चालत, तुला चालत काय?
ये तुला काय वात आला?
नाना, मला खरं सांगा, तिने पहिली पोरगी बोलली यायला या मंडपाच्या खांबावणी तिची उंची, ते खाली पशी उपाशी माणूस बांधल्यासारखी गंमत झाली.
काय रे? हा. काय झालं?
दुसरी कोणती बोलली, ते चायनाचं मॉडेल चार चिंग चुंग चांग कळणार वळाना.
तिला काय झालं? हा.
अरे ही तिसरी कोणती दिदीच बोली ऐका, तिला पाहून तर घामच फुटतो आपला.
अरे आना तो आना, ऐसा क्यों करता?
हे बाय, आम्ही बाबा मिस कॉल देऊ का?
अरे नाच ना बाय सगळे, अरे नाच ना तू.
मास्तर त्याला आम्ही झुमका बरं.
आय! हे बाय, ही पोरगी नाचन, पण पोरीच्या आईचे एक पण नाही.
आओ.
हा.
लागला माच माशानी पाकायला तो.
आठ आठ.
हो, आमचं एक म्हणणं आहे, आमच्या घराण्याची रीत आहे,
हा हा, तुमच्या घराण्याची एक रीत आहे.
आमची तर माणसं आम्ही कामाला ठेवतो हरल्याच्या नंतर.
कामाला होत नंतर ना काय करता तुम्ही?
हा,
कामाला होता
कामाला ठेवतो.
जरी तू हारला तर
तू जर हरला
मी तर.
तुला घर जावई राहावं लागेल.
हा घर जावई राहावं लागल
हा,
काम करा.
आणि कामाला राहावं लागल.
भारतीयांची तर काम तरी काय कशी आहे?
अ, तुला माहिती का यांच्या घराची रीत कशी आहे?
हा? कशी आहे?
जेवढ्या जेवढ्या यांच्या घर जावं येत,
हा.
घर जावई येत,
जेवढ्या जेवढ्या यांच्या घर जावं येत,
हा.
घर जावई येत.
मिश्र भाजू भाजू काय पडले रे.
आणि मी तर म्हणलं महाराज आपण आधी भेटलो तर लय गोरे होता, लग्न झाल्यापासूनच काळवाणी.
मी गोरा होतो का?
ए, तुला पंचायती नाही करायला सांगितलं. नाच माय पुरुषां कुठे ती
परत पुरीला.
ही बाय.
हा.
तू जर हारला तर तुला तिच्या साड्या धुवा लागत्या.
हा. बाई, याच्यावर माझी सुद्धा एक आठ आहे बरं का मग.
हा. काय आटे, काय आटे?
हा हा. जर कधी ही पोरगी हरली, जर कधी ही पोरगी जर हरली ना बाई,
हरली,
हे बरं ते काही टेन्शन नाही घेऊ तुम्ही.
हा, तेवढे काम पक्क.
जर ही पोरगी हरली ना, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
हा.
खरं खोटं? यांनी आपल्याला मिसऱ्या बाजार लावले तर आपण काहीतरी काम सांगून येणार.
हा, सांगा.
जर ही पोरगी हरली ना बाई, तर पठ्ठ्याची बायको व्हावं लागेल बरं का हिला.
हा, होईल होईल. भाऊ, ती एक दिवसात जावं आणि मला तू तर नको घेऊन.
हा. आणि नाही, हा ते काय काय कळालं. आणि दुसरी गोष्ट अशी, बाई, हे बाई, बाई, मारक्या म्हशीवर धावून नाही यायचं बरं
इकडे आहे.
बर का.
हा.
आणि जर कधी मी हरलो, हा, मी हिचा नवरा होईल.
तू जर हरला, तू इकडूनच सर नको आणू दे त्याला.
बाय बापू मी गेली.
बाबा, चल ना, चल.
मला नाचायचं.
जाऊ दे आता, कपडा जोडीदार आहे. जाऊ दे, लेकरू आहे ते, शिकत असतं.
वाजव वाजव वाजव. वाजव बाई, वाजव, वाजव. आय, शाबास. वाजव, वाजव. वाजव ना, मी पैसे टाकले बाबा याला तुम्ही पाचशे.
अय, तू नाचतो कधी?
नाचतो, नाचतो. मास्तर,
मोठ्यापणाने सांगतो तुम्हाला.
एक काम करा बरं, झिंग झिंग झिंगट वाजवा.
वाजवा, वाजवा झिंग.
हॅलो.
ए, ए, कोणाच्या उड्या खाऊ राहिला?
तिला म्हणा क्वालिटीची उडी मार.
ए, कोणाच्या उडी मार.
कोणी काय केली मी? जसा मी नाचन तसं पुरीला. खरं खरं खोटं आहे मावशी?
अरे तू वर तुला करून.
म्हणलं होतं
अरे बाबा, बाया माणूस असं नाचन का?
तिला म्हणा कोल्याट्याची उडी मार, उडी मार म्हणा माझ्यासारखी.
ए भाऊ, ती तसं नाही नीट नाच.
मग पोरगी हागली म्हणून कबूल कर ना.
ओय, काय आहे?
हारली हारली.
तो काय रामदेव बाबाचे आसन चालू केले काय? अय,
त्याला वाजायला लाव, मी उचला.
तुला अक्कल आहे का? हे टाक.
बस भारती बस.
अरे याला उठ, माया बुढा कुठं हाणतो, याला उठ.
तुला अक्कल.
अरे त्या पोरीने जेवढं काम काढलं नाही तेवढं तो काढलाच राव.
बरोबर बाहेर पडेल.
पडलाच असता आता.
मारेल ना मला.
नीट नाच.
बाय, तिला म्हणा जोर मार आता.
ए, बाया माणसं जोर मारित असते का?
मग पोरगी हारली म्हणून कबूल कर ना.
ए,
नाही, तिला काय कुस्ती खेळायला पहिलवान म्हणायचं काय मला?
नीट नाच.
नीट नाच.
हारली भाऊ. दोनदा दोनदा हारली बरं का पोरगी आता. दोनदा हारली इमानदारी सांगा, दोनदा हारली बरं का. आता जर पोरगी हारली ना भाऊ, पुढल्या वर्षाची तारीख फिक्स आणि मग लग्न फिक्स.
लग्न करायचं. एक काम करतो.
काय करतो?
लग्न तयारी करू का?
कर ना, कर ना.
मग एक काम करतो मी, आपला शेख मास्तर बँडवाला आहे ना, त्याला सुपर देतो.
दिली.
मणिपाला सुपर देतो.
देऊन टाक, देऊन टाक.
साईड वगैरेला सुपर देतो.
देऊन टाक.
मी काय म्हणतो, तुम्हाला घोडे किती लावू?
हा. चांगलं मला स्वस्त असेल.
अहो, नेमकं एक घोडा लावायचा का बुकी आणायची?
अरे कुठे आणलो?
ओ दादी.
काय मग काय ठीक ठाक
माझ्या संग लग्न कर ना तू महिनाभर. हा.
आणि याला म्हणूनच कुणी पोरगी द्या नाही काय नाही बाबा एवढं एवढं.
कुत्र्यावाणी तोंडाचं. ही नाही करत. हा, चला का.
हा, हे का काला कावा काय खाय वाजा बरं जरा वाजून पाहू दे मला.
नेमकं काय होऊ काय राहिलं तुला?
मी नाचत होतो, मला खंडोबाची ढुसकी दिल्या.
नीट नाच.
माझ्यासारखं नाच. मास्तर तुमचं धोक्या भाऊ ये वाजवा बाबा. काय चाललंय?
बाबा उठून घे इकडे नाचायला.
अरे पुरी ना घाम काढला राव आजच्याला. बाबा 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 बाबा.
हा, तू हारला ना?
नाही, मी नाही हारत. एक टप्पा नाही ना राव, मी काय हारत?
तुम्ही आता हारले.
ऐ,
झालं.
चला. वाजवा बरं मस्त टिप टिप वाजता पाणी होते. तसं नाही, हे असं. असं इकडं पाय. टिंग टॉंग.
तिला म्हणा अंगठ्याला बोट.
अंगठ्याला बोट लाव.
लावलं ना.
अबे, हागली बरं का पोरगी, हागली. अंगठ्याला बोट लावायची. मी जसं नाचन तशी नाचायची बोली आहे का नाही? अंगठ्याला बोट लाव.
हा, लावलं.
असं.
वाकू नको, वाकू नको.
वाजवा मस्त. हा, काही महिना दिसन तरुण. दुसऱ्या दिवशी संडासला जायची पंचायत होईल ना रे बाबू. पोरगी हरली.
दे ना उचलून.
अरे बाबा.
हो.
तुला बाप वर टांगड्या करून इकडे, तू इकडे झटका झाले.
काय म्हणता?
इकडे.
नाना.
नाही नाही, दीड तासावर मोठं पण सांगू राहिलो.
ओ नाना.
मला सांग, कळे कुठं कुठं होते म्हणते भावाच कार्यक्रम?
ओ नाना.
हा.
थोडी पाणी टाकू नाना.
अक्कल आहे का तुला का रे? मोठेपणा सांगतो 1.5 तास. न्यूझीलंडला, युरोपला याचा वर टांगड्या करून नाचत होते.
बाबा, बाबा.
इकडे.
घ्या, घ्या, घ्या.
इकडे.
घ्या, घ्या.
मला काय म्हणायचं आहे, नेमकं त्याला घाई झालेली बायको करायची का तुला तुला करून जायचं?
मला नाही बरं भाऊ.
बरं, आता एकदा चहा घेऊ.
काय माहिती.